नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, काल मुंबई उच्च न्यायालयामध्ये निघालेल्या शिपाई किंवा हमाल या पदासाठी दुसरी यादी लावण्यात आलेली होती आणि हे दुसरी यादी लागल्यानंतर बरेच विद्यार्थ्याला असं वाटलेलं होतं, आता तुम्ही जे फॉर्म भरलेले आहे, जे पाच हजार जागेची भरती निघालेली होती स्टेनो, लिपिक आणि शिपाई व हमाल या पदाची, त्याची यादी हे लावण्यात आलेली आहे का, हेच विद्यार्थ्याला वाटत आहे की बा आता अठरा डिसेंबरला ही जी भरती निघालेली होती तर त्याची अंतिम तारीख हे अठरा डिसेंबर होती. तर असे बऱ्याच विद्यार्थ्याला वाटत आहे की ही यादी त्याची आहे का, त्यांचं नाव या यादीमध्ये का आले नाही. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, ही जी यादी लावण्यात आलेली आहे ही भरती एकशे बत्तीस जागेसाठी निघालेली होती मार्च महिन्यामध्ये, मार्च दोन हजार तेवीसमध्ये एकशे बत्तीस जागेसाठी भरती निघालेली होती मुंबई उच्च न्यायालयामध्ये. लक्षात ठेवायचं, ही भरती मुंबई उच्च न्यायालयामध्ये निघालेली होती. जिल्हा न्यायालयामधली भरती ही वेगळी आहे. जिल्हा न्यायालयामध्ये जी भरती निघालेली आहे हे पाच हजार प्लस जागेची आहे संपूर्ण जिल्ह्यामिळून. ही जी एकशे बत्तीस जागेची भरती निघालेली आहे महिन्यामध्ये निघालेली होती आणि ही फक्त मुंबई उच्च न्यायालयापुरतीच मर्यादित होती. ही जी यादी लावण्यात आलेली आहे ही मार्च दोन हजार तेवीसच्या भरतीची आहे. हे तुम्ही आता जो अर्ज भरलेला आहे जिल्हा न्यायालयाचा त्याची यादी नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायचे आहेत. आपण पाहणार आहोत की तुम्हाला डॉक्युमेंट पाठवताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर बघा तर बघा मित्रांनो, Bombay high court dot N I C dot in या साईटवर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे, सेकंड यादी जी लागलेली आहे या साईटवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. ही पहिली यादी लागलेली होती पाच हजार विद्यार्थ्याची आणि दुसरी यादी लागलेली आहे सव्वीसशे बत्तीस विद्यार्थ्याची. तर तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन प्रिंट मागितली आहे, म्हणजे अर्जाची प्रिंट तुम्हाला या ठिकाणी मागितलेली आहे. जर तुमच्याकडे अर्जाची प्रिंट नसेल तर तुम तर या साईटवरून पण तुम्हाला आपली प्रिंट डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा या ठिकाणी तुम्हाला अप्लाय ऑनलाईन दिसत आहे, तर यावर क्लिक करायचं. अप्लाय ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा ऑप्शन येत आहे प्रिंट अप्लिकेशन. जर तुमच्याकडे ऑनलाईन जो अर्ज भरलेला आहे त्याची प्रिंट नसेल तर तुम्ही या ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता. यावर प्रिंट अप्लिकेशनवर क्लिक करायचं. नंतर बघा या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन I D टाकावं लागेल, तुमची जन्मतारीख या ठिकाणी टाकावं लागेल आणि या ठिकाणी सिक्युरिटी नंबर दिलेला आहे हा टाकावा लागेल. रजिस्ट्रेशन I D तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरलेला होता तेव्हा तुम्हाला ईमेल किंवा मेसेज आलेला असेल, त्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशन I D मिळून जाईल. त्याचा आधार घेऊन तुम्ही आपली जी प्रिंट आहे ते काढू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट काढता येणार आहे. ज्या विद्यार्थ्याजवळ प्रिंट नसेल त्यांनी अशा प्रकारे ती प्रिंट डाउनलोड करून घ्यायची. ऑनलाईन अर्जाची प्रिंट आणि त्याला जे डॉक्युमेंट तुम्ही जोडाल ते लक्षात ठेवायचं, सर्व डॉक्युमेंट हे झेरॉक्स प्रती पाठवायचे आहे. नाही तर ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही पाठवा असाल, ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला पाठवायचे नाही आहे. सर्व डॉक्युमेंट झेरॉक्स प्रती पाठवायचे आहे आणि सर्व झेरॉक्स प्रती हे सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे आहे, म्हणजे सर्व झेरॉक्स प्रतीवर स्वतःची सही करायची खाली. ठीक आहे, आणि हे तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायचे आहे.
याची अंतिम तारीख आहे एकोणतीस जानेवारी. तर एकोणतीस जानेवारीच्या आतमध्ये तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट अर्जाची प्रिंट या ठिकाणी पोहोचलेली पाहिजे. एकोणतीस जानेवारी याची अंतिम तारीख आहे आणि हा पत्ता दिला आहे मित्रांनो, या पत्त्यावर तुम्हाला ते डॉक्युमेंट पाठवायचे आहे स्पीड पोस्टने. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्जाची प्रिंट पाठवायची आहे. तुमच्याकडे ऑनलाईन अर्जाची प्रिंट नसेल तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे कशा प्रकारे ते डाउनलोड करायची. तर ठीक आहे, रजिस्ट्रेशन I डीसोबत तुमचा रजिस्ट्रेशन I D तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मवर दिलेला आहे, ते तुम्हाला पाठवणे गरजेचं आहे. अर्जाची प्रिंट पाठवायची, प्रिंट पाठवताना तुम्हाला सही पण करावी लागेल, ते कुठं करायची हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहोत. नंतर तुम्हाला जन्मतारखेच्या पुराव्यासाठी दाखला पाठवायचा आहे, त्यासाठी तुम्ही टी सी पण पाठवू शकता किंवा तुमचं जन्म प्रमाणपत्र पण पाठवू शकता किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असते ते पण तुम्ही जन्मतारखेच्या पुराव्यासाठी पाठवू शकता. आता हे महत्त्वाचं बघा, शैक्षणिक पात्रता इयत्ता सातवी पाचची गुणपत्रक. तर या ठिकाणी तुम्हाला सातवीची मार्कशीट मागितलेली आहे. पण मित्रांनो, ही जी मार्कशीट आहे ही गुणवाली पाठवायची, त्याच्यावर तुमचे गुण असले पाहिजे, ग्रेड नसाले पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वेळेस ग्रेडची मार्कशीट पाठवलेली होती त्यांना गुणपत्रकची पुन्हा मार्कशीट ईमेलद्वारे मागितलेली होती, म्हणून या ठिकाणी सातवीची गुणवाली मार्कशीट पाठवायची, ज्यावर तुमचे गुण असले पाहिजे, टक्केवारी व्यवस्थित असली पाहिजे. ठीक आहे. महत्त्वाचं असं की ऑनलाईन अर्ज भरताना जर तुम्ही सातवीचे मार्क्स टाकलेले असेल ग्रेडची मार्कशीटवरून तर तुम्हाला सातवीची डुप्लिकेट मार्कशीट हे शाळेत मिळू शकते. लक्षात ठेवायचं, जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना मार्क्स टाकले असेल तर अंदाजे मार्क्स नाही, शंभरपैकी पन्नासवाले मार्क्स नाही, अंदाजे जर मार्क टाकले असेल ग्रेडच्या मार्कशीटवरून तुम्ही जर मार्क्स टाकले असेल ऑनलाईन अर्ज भरताना सातवीचे, तर तुम्हाला गुणपत्रकवाली डुप्लिकेट मार्कशीट तुम्हाला शाळेतून मिळून जाईल, ते शाळेतून आणायची. दहावी बारावी ग्रॅज्युएशन जे ऑनलाईन अर्ज भरताना मार्क टाकलेले होते, जे काही ऑनलाईन अर्ज भरताना गुणपत्रक टाकलेले होते ते तुम्ही पाठवून द्यायचे. ठीक आहे, गुणपत्रक आणि प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही या ठिकाणी दहावीची बारावीची मार्कशीट पण पाठवू शकता, दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट पण तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता, दोन्ही असेल दोन्ही पाठवून द्यायचं. नंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट पाठवायची आहे आणि जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्ही गॅजेट पाठवू शकता आणि महिलांसाठी जर नावामध्ये बदल असेल तर महिला मॅरेज सर्टिफिकेट पण या ठिकाणी पाठवू शकता. गॅजेट म्हणजे शासकीय राजपत्र किंवा सक्षम प्राधिकाऱ्यांनी जारी केलेले विवाह प्रमाणपत्राची प्रत तुम्ही नावामध्ये जर बदल असेल तर पाठवू शकता. ठीक आहे मित्रांनो, इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला अर्जासोबत पाठवणे गरजेचं आहे. आणि सातवीची मार्कशीट नसेल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना जे काही हे टाकलेले होते मार्क्स वगैरे टाकलेले होते दहावी बारावी ग्रॅज्युएशनचे, ते त्याचे संपूर्ण मार्कशीट मित्रांनो पाठवून द्यायचे. तर सर्व डॉक्युमेंट आहे झेरॉक्स प्रती पाठवायचे आहे, सेल्फ अटेस्टेड करून ओरिजिनल डॉक्युमेंट या ठिकाणी पाठवायचे नाही. आणि मित्रांनो ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज आणि कागदपत्रे पाठवाल त्या पॉकेटच्या वर असं लिहायचं, शिपाई किंवा हमाल पदाकरिता अर्ज. तर बघा, प्रिंट ॲप्लिकेशनमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन I D number टाकून प्रिंटआउट काढून त्या प्रिंटआउटवर दिलेल्या जागेवर स्वतःचा अर्ज भरताना अपलोड केलेला फोटो चिटकवावा आणि वीस जागेवर काळ्या पेनाने स्वाक्षरी करावी. तर मित्रांनो तुम्हाला एका ठिकाणी फोटो चिटकायचा आहे आणि एका ठिकाणी काळ्या पेनने स्वाक्षरी करायची आहे. ठीक आहे, आता बघा हे तुम्हाला कुठं करायचे आहे, आता हे तुम्हाला स्वाक्षरी आणि फोटो चिटकून पाठवावं लागेल आता. ठीक आहे, आता अर्जाची प्रिंट जी आहे हे तुम्हाला फोटो चिटकून आणि काळ्या पेनाने स्वाक्षरी करून पाठवायची आहे. तर बघा हे तुम्हाला फोटो कुठं चिटकायचा आणि सही कुठं करायची आहे. तर तर बघा मित्रांनो, या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला फॉर ऑफिस यूज, तर या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकवायचा आहे. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी जो फोटो चिटकवायचा तोच फोटो तुम्ही स्कॅन केलेला होता तोच फोटो या ठिकाणी तुम्हाला चिटकवायचा, त्याच प्रकारचा फोटो आणि सिग्नेचर ऑफ अप्लिकंट, तर या ठिकाणी तुम्हाला काळ्या पेनने सही करायची आहे. अर्जाची प्रिंट तुम्ही जे पाठवाल त्या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकवण्यासाठी जागा मिळालेली आहे. या ठिकाणी फोटो चिटकवायचा आणि या ठिकाणी काळ्या पेनाने सही करायची. या ठिकाणी फोटो चिटकवणे गरजेचं आहे आणि या ठिकाणी काळ्या पेनने सिग्नेचर करणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट पाठवायचे आहे. अर्जाची प्रिंट पाठवताना कुठं फोटो चिटकायचा आणि कुठं साईन करायची आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुमच्याकडे प्रिंट नसेल तर ती कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. काही अडचण येत असेल तर कमेंट करून विचारायचं. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.